एकीकडे वीज आणि पाणीपट्टी दरात वाढ होत असताना महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या पाणीपुरवठा दरात गेल्या तेरा वर्षांपासून वाढ झालेली नाही. त्यामुळे महामंडळाचा पाणीपुरवठा खर्च आणि महसुलात मोठी तफावत निर्माण होत असून याचंच कारण पुढे करत एम आय डी सी प्रशासन पाणीपुरवठा दरात दहा ते वीस टक्के वाढ करण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे आधीच पाणीपुरवठ्याबाबतच्या अनिश्चिततेच्या सावटाखाली असलेल्या नागरिकांना दरवाढीच्या संकटाचा सामना करावा लागू शकतो. ठाणे जिल्ह्यातील बहुतांश शहरांना महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या बारवी धरणातून पाणीपुरवठा केला जातो. राज्यभर विकसित केलेल्या औद्योगिक क्षेत्रातील पाणीपुरवठा योजनांचं अद्ययावतीकरण करणं, क्षमता वाढवणं, जलवाहिन्या बदलणं, नवीन जलशुद्धीकरण केंद्र बांधणं, जलकुंभ बांधणं, पंपिंग मशिनरी बदलणं अशा कामांवरही एम आय डी सी प्रशासन बराच खर्च करत असते. औद्योगिक पाण्यासह नागरी वस्त्यांनाही एम आय डी सी प्रशासन पाणी पुरवते. त्यामुळे या पाणीपुरवठा योजना राबवणं, त्यांची देखभाल दुरुस्ती एम आय डी सी करते. एम आय डी सीच्या पाणीपुरवठा योजनेवरील परिचालन खर्च आणि प्रत्यक्ष येणाऱ्या महसुलातील तूट पाहता यातील वचनबद्ध दायित्व दहा हजार तीनशे बत्तीस पूर्णांक बावन्न कोटी आणि प्रस्तावित दायित्व नऊ हजार सातशे एकोणचाळीस पूर्णांक चार कोटी असे एकूण वीस हजार एकाहत्तर पूर्णांक बासष्ट कोटी इतका आहे. एम आय डी सीनं दोन हजार तेरापासून कोणतीही दरवाढ केलेली नाही. पाणीपुरवठा दरात प्रामुख्यानं पाणीपट्टी आणि वीज दर हे प्रमुख खर्चाचे घटक आहेत. या घटकांचं खर्चाचं प्रमाण अनुक्रमे चौतीस पूर्णांक एक्क्याण्णव टक्के आणि तेवीस पूर्णांक सेहेचाळीस टक्के असे एकूण अठ्ठावन्न पूर्णांक सदतीस टक्के. तसंच पाणीपट्टी आणि वीज दरवाढ यात दरवर्षी दहा टक्के वाढ होत असते. यामुळे दोन हजार तेरापासून महामंडळाच्या खर्चात सदुसष्ट टक्के वाढ होऊन सुद्धा महसुलात फक्त सत्तावीस टक्केच वाढ झाली आहे. या सर्व बाबींचा विचार करता आणि सध्याच्या आर्थिक परिस्थितीचा विचार करता पाणीपट्टी आणि वीज दर या घटकात ज्या प्रमाणात दरवर्षी वाढ होईल त्या अनुषंगानं पाणी दरात दरवर्षी दरवाढ लागू करण्याचा एम आय डी सी प्रशासनाचा मानस आहे.